तर मित्रांनो नमस्कार नमस्कार नमस्कार, सहर्ष स्वागत आहे आपल्या चॅनलवरती थेट करंजेवाडीमधून. आणि करंजेवाडीला आपण आता आलो आहोत आणि माझ्या मागे दिसतंय तुम्हाला ते मार्केट आहे आणि हे मार्केट आता नवीनच झालं आहे सुरू, तर हे तुम्हाला दाखवणार आहे मी आज. आणि इथे आपल्याला आता मार्केट बघायला मिळतं आहे. आपण इकडनं सुरुवात करूया आणि या मार्केटमध्ये मोठी मोठी मच्छी वगैरे येते, भरपूर भरपूर बघितली नाही मी, तर आता आपण ते बघणार आहोत आणि तेच शेवटपर्यंत बघा आणि ह्या व्हिडिओचा आनंद घ्या. मासे किती स्वस्त आहे वगैरे, किती प्राईज वगैरे ते पण आपल्याला बघायला मिळणार आहेत आणि कुठल्या प्रकारचे मासे इथे आहेत. तर चला आपण जाऊया मार्केटमध्ये. तर मित्रांनो इथे पूर्णपणे बंदराला अशा बोटी लागलेल्या आहेत आणि एकदम फ्रेशच्या फ्रेश मच्छी आता इथे डायरेक्ट टोकरीमधून डायरेक्ट इथे विकायला मिळते आणि इथे वजनाप्रमाणे किंवा टोकरीप्रमाणे इथे मच्छी मिळते. तर आता ही बघा, इथे तुम्हाला आता फ्रेश डायरेक्ट मोठी मोठी मच्छी तिकडनं काढली जाते. ते बघा बास्केटमधून इकडून ते बर्फामध्ये जमा केली जाते. तर ही बर्फातली नाही आहे ॲक्च्युली, ही एकदम फ्रेश आहे. तशी इथे पण आपल्याला दिसते बघा आणि तिथे पण आपल्याला ब्रशमधून दिसते चांगली, म्हणजे त्याच्यावरनं काढतायत. जवळून दाखवतो तुम्हाला. इथे बघा, इथे स्टोअरमध्ये स्टोअर केलेली आहे आणि या स्टोअरमधून इथे मच्छी फ्रेश एकदम काढली जाते आणि इथे काढून डायरेक्ट इथे तर कंटेनरमध्ये ही बाहेर पण जाते, मुंबईच्या म्हणजे बाहेर, इथून अलिबाग परत बऱ्याच ठिकाणी लांब लांब जाते. आणि इथे बरेच मच्छी आहेत, इथे बांगडे सगळे दिसते आपल्याला. आपण टोकरी दाखवा, इथून बोटीतनं आणलेला हावरा आणि ते विकला जातं. हे काटा कशी किलो आता?
ती कधी 200 पण असते, 300 पण. आज जरा कमी आहे म्हणून आज 300-400ला देतो.
300-400 किलो. ओके. तर मित्रांनो इथे तुम्हाला फ्रेश प्रॉन मिळते ते बघा.
फ्रेश एकदम, बर्फ बिर्फ नाही काय नाही.
आणि आता ही किती आहे वजन आहे की?
हां,
म्हणजे ही 700 ग्राम दिसते.
700 ग्राम आहे.
ओके.
अजून निवडतात बोटीमध्ये.
अच्छा, अजून माल येणार आहे, उतरणार आहे.
हां, माल येणार.
तर हा मार्केट किती वाजेपर्यंत असतो?
हा 3 वाजता चालू होतो, रात्री 8-8:30 पर्यंत चालतो आणि सकाळी 5 वाजता चालू होतो, 9 वाजेपर्यंत असतो.
अच्छा, पण डेली असतो?
डेली 2 टाईम असतो, सकाळी संध्याकाळी.
अच्छा, दोन टाईम. ओके. मित्रांनो तर बोटी आज कमी लागल्यात आणि आपण आज आलो त्यावेळी आपल्याला कमी बोटी दिसतात. इथे बघा वाकटी वाकटी आलेत वरती.
आणि बघूया आता बाकीचे इथे काही टोकऱ्या वगैरे लागल्या आहेत, म्हणजे मच्छीवरती आलेली आहे ती बघूया. आणि गर्दी आहे कमी आहे आज, म्हणजे आणि सकाळी गर्दी जास्त असते असं बोलतात. तर इथे पण आता बांगडे वगैरे दिसतात. हां, इथे पण बांगडे. कशी बांगडे आहेत सर?
400 रुपये.
400 रुपये टोकरी असते का किलोवरती?
नाही, पाटी पूर्ण.
पूर्ण पाटी 400 रुपये.
हां.
तर ही मित्रांनो पूर्ण 400ची पाटी आहे. आणि बांगडा तुम्ही बघता या साईजचा आणि एकदम फ्रेश आहे मित्रांनो. तुम्ही इथे आला तर तुम्हाला सगळं फ्रेशच मिळणार, कारण डायरेक्ट बोटीवरनं उतरून इथे मिळतं ना, डायरेक्ट बोटीवरनं इथे नेणार तुमच्या. आणि ह्या बोटी मग परत फिशिंगला जातात का?
हां, परत फिशिंगला जाणार.
अच्छा,
400 रुपये पाटी.
हो पडा.
पडा रासायनिक. हा
हां, काय बोला या मार्केटबद्दल काय बोलता तुम्ही?
मार्केट एक नंबर आहे, स्वस्त भाव आहे सगळा आणि ताजी मच्छी असते आपल्या मार्केटला,
एक नंबर मच्छी पहिल्यांदा.
या
फ्रेश मच्छी असते सगळी आपल्या मार्केटला.
Okay okay. आणि मग सकाळी हा माझा इकडे बघतो ते काय तर मित्रांनो इथं
यांना घ्या.
Hi guys,
सुरमई दिसते. बोल बोल, काय बोलतोस?
hi guys,
<laughs> तुझं नाव काय?
Sachin Pawar.
Yes, काय बोलतो मार्केटबद्दल बोल.
मार्केटमध्ये मी पहिल्यांदा आलो इकडं, मला काय माहीत नव्हतं.
हां
तर या निकेश पाटीलने आणला.
हां,
तर इथं बघायला जाऊ बोलते. आम्ही बसलेलो इथं आपल्या गोल्डन बेलला बसलेलो. तर ताई बोलला उरणला जाऊ.
अच्छा अच्छा.
तर उरणला जाऊ, त्याचा मित्र आहे, तर बोलला चला करंजाला, मग जाऊ बोललो. तर तो बोलला इथं मार्केट भरतो करंजाला, एक नंबर आहे.
कशी आहे मच्छी, कशी इथली?
कारण की हा मार्केट पण चांगला वाटतंय फर्स्ट टाईमला.
आणि भावाच्या बाबतीत काय बोलशील, मच्छीचे भाव वगैरे?
मच्छीचा भाव पण चांगला आहे आमच्या इथल्यापेक्षा, तर खूप चांगला आहे.
येस, पण हे फ्रेश मिळते, एकदम फ्रेश.
फ्रेश आहे, फ्रेश आहे, एकदम फ्रेश आहे.
येस, कारण म्हणजे डायरेक्ट बोटीवरनं उतरून आपल्याला मिळते.
हो हो, डायरेक्ट बोटीवर नाही घेतलं तर इथं चांगल्यापेक्षा भाव आहे आपल्या इथला, चांगला भाव आहे इथं.
अच्छा अच्छा. आणि मित्रांनो इथे पण आपल्याला पाट्या लागलेल्या असतात. हां, तर ही कुठली चप्पल हे आहे? चप्पल फिश. ती कशी असते चप्पल? काय काय भाव?
200 रुपये किलो.
200 रुपये किलो असते. आणि माझ्या हे टोकरीप्रमाणे ठेवले आहेत का किलोप्रमाणे देणार तुम्ही सगळ्या सगळं?
किलो टोपलीप्रमाणे.
टोपलीप्रमाणे. आता ही सुरमई, छोटी सुरमई झाली, मग तिची काय भाव असेल?
हां, तिचा आता 1500 रुपये.
1500. आणि मित्रांनो ही बघा, ही चप्पल आहे. तर ही एवढी चप्पल आहे. हा हा, पहिल्यांदा हातात घेतलेली आणि एवढी मोठा मासा आहे. तर हा पण चवीला चांगला असतो बोलतात, आपण कधी खाल्ला नाही पण खाय एकदा. आणि इथे अजून दिसतंय, हा कुठला मासा? ताई हा कुठला आहे?
टोल मासा.
टोल. अच्छा, तर मित्रांनो हा टोल दिसतो आपल्याला. ही टोलची काय प्राईज आहे?
हा 200 रुपये किलो.
200 रुपये किलो. अच्छा, तर आता मित्रांनो बरेचसे मासे इथे आहेत. इथे आपल्याला तारली पण दिसते, म्हणजे तारलीची साईज पण आहे, ही छोटी आणि मोठी तशी. तर बांगडे पण आहेत. हे तेल बांगडे, तेली बांगडे वाटतं. हां, हे तेली बांगडे काहीतरी आहे. तर बरेचसे मासे आहेत. आपण दुसरीकडे पण जाऊया. इथे पण अजून मासे उतरत आहेत आणि बोटीवर फ्रेश मासे घेऊन इथे डायरेक्ट आपल्याला टोकरी विकायला वगैरे येतात. तर आपण पुढे जाऊया, अजून बघूया काय मिळतं बघायला.
तर हे मित्रांनो इथे दिसतोय मोठा हलवा. कसा आहे हा?
600 रुपये किलो.
700, 600 काय बोलतं?
700.
800 रुपये किलो.
अच्छा, किलोवरती येतो आपल्याला तो.
700 रुपये, 700 रुपये किलो. द्यायचा भाव 700 रुपये.
अच्छा, आणि बाकी बाकी मच्छी कशी काय प्राईस असेल?
बाकी मच्छी जी जशी क्वालिटी असेल तसं पैसे.
ओके,
सुरमई 700 रुपये आहे, 600 रुपये आहे, 500 रुपये आहे.
हे सर किलोवरती सांगता तुम्ही आपल्याला.
हो, सर्व किलोवरती.
ओके,
आणि व्यापाऱ्यांसाठी 5-50 रुपये कमी.
अच्छा, कमी जातात. पण इथून मासे कुठपर्यंत जातात, म्हणजे कुठे कुठे जातात ते गेले तरी?
त्यांना मच्छीला कुठे कुठे जातात?
हां,
रत्नागिरी पावत जातात.
अच्छा, इथून जातात.
हो,
आणि हा माल जो असतो इथून तुम्ही येतो टोपरीवर, इकडनं बाहेर कुठे अजून गावी रत्नागिरीपर्यंत जातो म्हणजे तुमचा?
तो व्यापारी उचलतात ना, आम्ही पण स्वतः उचलतो.
अच्छा अच्छा, हां.
10 टन, 5 टन, 4 टन टनानी किरकोळ असतो ती स्वतः विकतात मच्छी.
अच्छा, ताई तुमचं नाव?
रेखा म्हात्रे.
अच्छा, धन्यवाद चांगली माहिती दिल्याबद्दल. आणि खरं मासे फ्रेश असतात तुमच्या इथे, तर मी सगळ्यांना सांगेन की इथे या करंजाला आणि तुम्हाला Direct fresh मासे मिळतील.
Fresh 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 fresh.
तर भाऊ मित्रांनो तुम्हाला कळतात आहेत, तर व्हिडिओ पूर्ण बघत राहा. तर धन्यवाद. काही चला, इथे पण लागलेल्या आहेत टोकऱ्या. अच्छा दादा, हा कुठला मासा आहे?
हे काय फल आहे?
काय बोलतो?
550 कर.
अजय नगरकर.
हे
अजय नगरकर.
अजय नगर.
नगरकर. हां, फल आहे.
हा फल आहे.
तो कसा असतो का? टोकरी म्हणजे किलोवरती आहे का टोकरीवरती आहे?
नाही, हे टोपलीवरती पण जातो आणि याच्यावरती पण.
अच्छा, म्हणजे काय प्राईस काय तरी माझी?
याची काय असे नगावर जातोय किलो काय ज्या 70-80 रुपये किलो.
87 रुपये किलो. अच्छा, आणि हलवा कसा मिळतो?
हलवा 700 रुपये.
700 रुपये. तरी हा एक पीस किती किलोचा असेल?
1 किलो 300 ग्रॅम आहे.
1 किलो 300 ग्राम.
हा बघा,
तर मित्रांनो हा बघा, हा मोठा साईज ठेवलेला इथे. आणि तुम्हाला काका बरोबर बोलले दादा 1 किलो 300 ग्राम आहे.
300 ग्रॅम.
आणि ह्याची काय प्राईस आहे किलो मागे?
किलो मागे आता जाईल 700-800 रुपयापर्यंत जाईल.
800 रुपयेपर्यंत.
हा, 800-800.
तर हा मित्रांनो एवढा मोठा हलवा आहे तर तुम्हाला 800पर्यंत पडणार आहे. आणि बरं आहे की बाबा वजन जास्तच आहे आणि मस्त फ्रेश आहे मित्रांनो, खरं फ्रेश आहे. तर धन्यवाद दादा. हो, तर मित्रांनो इथे पण आपल्याला मोठा मासा दिसतोय.
हो 300 घ्या.
तर हा कुठला मासा आहे? अरे तर मित्रांनो हा एवढा मोठा मासा आहे. कसा आहे हा प्राईस काय असते याची? 300 रुपये किलो. 10 किलो मागे. तर मित्रांनो एवढा मोठा मासा दिसतोय.
आमची माणसं
आणि तिथे आपल्याला ती टोल दिसते मोठी वेगळी. तर मासे अजून येतात आपल्याला, बघूया बोटीवर हळूहळू उतरतील, मग आपण हळूहळू बघायचे. तर इथे काय उतरलं बघूया मार्केटमध्ये.
तर मित्रांनो, आपण इकडे आलो दादांकडे आणि इथे आपल्याला दिसतंय सुरमई. तर सुरमई पण किती किलो बोलला तुम्ही?
550 रुपये किलो.
550 रुपये किलो. तरी आता ह्या साईज आहेत त्या किती किलोच्या असतील तरी पण?
1 किलो 200, 300, 400,
अच्छा, त्या साईजच्या आहे सगळ्या. तर इथं मित्रांनो एक मोठी साईज दिसते आपल्याला, ती उचलून घेऊ शकतो बघू.
1.5 किलोचे आहे.
तर मित्रांनो ही बघा, ही एक मोठी साईज आहे. हां, तर ही मोठी साईज आहे. तर ही किती किलो असेल आपल्याला आता? 1.5 किलो. तर 1.5 किलो म्हणजे काय प्राईस जाईल तरी?
550 पर केजी.
550 पर केजी आहे, म्हणजे ही 750 800पर्यंत जाते. अच्छा, तर मित्रांनो ही 800पर्यंत एवढी मोठी आपल्याला सुरमई दिसते दादांच्या हातात. अच्छा, तर मित्रांनो पूर्णपणे सुरमई पण फ्रेश दिसते आहे, साईज तर एकदम उत्तमच आहे. मार्केटमध्ये या तुम्ही. आणि इथे आता बरेच मंडळी इथे बघा फिश घ्यायला आलेले आहेत आणि गर्दी झालेली आहे. तर आपण थोडं मागे जाऊया आणि आपण दुसरीकडे बघूया. चला, धन्यवाद. आणि इथं आपला मांदिलीची टोकरी दिसते आहे, मांदिली आहे, हलवा आहे. बस.
100 रुपये. ह्यो मोठा पाहिजे 200 रुपये.
ही वाकटी बोलतो ना, पाकट, पाकट, सॉरी, हां पाकट. तर मित्रांनो इथं पाकट आहे. अजय नगरकर, अजय नगरकर. तर मित्रांनो ही पाकट दिसत आहेत बघा, छोट्या छोट्या साईज आहेत, फ्रेश आहेत ह्या पण. आणि ह्या मांदिली आहेत. तसं हलवा पण आहे आपल्या तिकडे. इथे कशी आहे मांदिली तिथे?
500 रुपये.
500 रुपये. आता 500 रुपयाला टोकरी आहे पूर्ण.
एक पाकट संपूर्ण पाहिजे. मोठा 300 200 त्यांनी घेईल.
किलो नाही मित्र, वा. मित्रांनो आपला एक लहान मित्र इकडे आलाय फॅमिली बरोबर त्यांच्या. बघितली मच्छी? तुझी मच्छी कुठली आवडते? कुठली मच्छी आवडते तुझी?
बुईश.
अच्छा, आणि तुझं नाव काय?
वरुण.
कितवीला आहेस तू?
तिसरी.
अरे वा, छान छान. चला तुला ऑल the best. आणि मच्छी घेतली की नाही मग? घेतोय, आत्ताच आला तुम्ही. अच्छा, तर मित्रांनो ही फॅमिली आहे आणि ही मच्छी घ्यायला आलेली. तर धन्यवाद तुम्ही भेटला तर. तर मित्रांनो इथं कोलबी वगैरे लागलेली आहे, तारली लागलेली आहे, बऱ्याचशा गोष्टी. मासे आपल्याला नवीन नवीन दिसत आहेत.
इथे सगळे कटिंग बिटिंग करायला बसलेले आहेत आणि मासे पण विकायला बसलेले आहेत. हां, तर आपल्याला परत मागे जायला लागेल कारण परत मासे उतरत आहेत अजून. आणि इथे सगळे तुम्हाला छोटे म्हणजे रिटेल प्राईजमध्ये इथे सुरमई बघा केवढी मोठी आहे, बापरे. ताई कशी आहे सुरमई? 700 रुपये किलो. अच्छा, किलोने. अच्छा, तर ही किती असेल, किती किलो असेल ही म्हटली? 1.5 किलोपर्यंत. म्हणजे ही 700 ते 800पर्यंत मित्रांनो तुम्हाला ही सुरमई मिळते. आणि मित्रांनो खरं फ्रेश आहे, बघूनच कळतं आहे. आपण भाऊच्या धक्क्यात जातो ना त्याच्यापेक्षा फ्रेश तुम्हाला इथे मिळते. खरं फिश मी बघतो, मला माहिती आहे, अंदाज पडतो की हां आता इथे सगळ्या फिश एकदम फ्रेश अँड फ्रेश आहेत, एकदम ताज्या ताज्या, ते पण डायरेक्ट बोटीवरून उतरलेल्या मिळतात. आणि बरेच मोठे मोठे फिश वगैरे आहेत. इथं पण आपल्याला दिसते रिटेलवाले इथे बसलेले आहेत मासे विकत. इथे पण तुम्हाला मोठे हलवा दिसतोय आणि इथे कटिंग वगैरे तुम्हाला करून मिळेल. तर ताई इथे सगळ्या कटिंग करून बसल्या. ह्या लाईनमध्ये पूर्ण सगळे कटिंगवाले आहेत आणि कटिंग पण तुम्हाला चांगल्या दरात मिळते. तुम्ही जर मालाड fish market किंवा भाऊच्या धक्क्यावर गेलात, तिथे तो भाव घेतात त्याच्यापेक्षा बराच कमी भावाने इथे तुम्हाला कटिंग करून मिळते. यस, हे बघा ताई, इथे आपल्या ताई बसल्या सगळ्या. नमस्कार. <laughs> तर ही सगळी इथे कटिंग करायला बसलेले आणि इथे समोर आपल्या काही मासे विकायला बसलेले आहेत. बघ, चला आता इकडून जा पुढे. तर मित्रांनो इथे आता बोटी आता कमी आल्यात आणि आपण संध्याकाळचं आलो तर सकाळची इथे भरपूर गर्दी असते, पण बरेच मोठे मासे बघायला मिळालेत आणि फ्रेशही आहेत, बघूनच कळतात. आणि इथे सगळे तुम्हाला दिसत आहे, हे समोर सगळे बसले इथे ह्या साईडला सुरुवातीला कटिंग करा आणि तिकडे जाऊन तुम्ही पुढे गेलात तर तुम्हाला बोटी उतरतात, तिथून फ्रेश माल उतरतो आहे आणि तिथल्या इथे फटाफट विकला जातो आहे टोपरीमधून किंवा किलोमध्ये. आणि जे ट्रक वगैरे टँकर वगैरे दिसतात, ते ट्रक वगैरे मोठे, त्या ट्रकमधूनच इथून मासे बाहेर जातात बऱ्यापैकी, बऱ्याच म्हणजे किलो म्हणजे क्वांटिटीने. तर ते पण आपल्याला बघायला मिळणार आहे, ते पण तुम्हाला दाखवतो थोड्याफार त्या लोड करताना. आणि आता आपण परत एकदा जाऊया मार्केटमध्ये. ओके, तर मित्रांनो इथे दिसतात कंटेनर आणि या कंटेनरमध्ये आता दिसतंय माखली, सगळी माखली आहे. बघा इथे माखली वगैरे भरून जाते आणि अशामध्ये ह्याच्यामध्ये फ्रीजरसारख्या एक टँकरमध्ये, म्हणजे टँक नाही बोलणार, ट्रकमध्ये आहेत, त्या ट्रकमध्ये लोड होऊन त्या बाहेर जातात. तर असा हा इथे मार्केट आहे मोठा. तर हे सगळे इथे ट्रक लाईनमध्ये लागतात, पण आता गर्दी कमी आहे. सकाळी आपल्याला इथे गर्दी कचकचीत भरलेली असते आणि बोटी भरपूर लागल्यात आणि आता बोटी कमी आहेत, तर मासे आपल्याला कमी बघायला मिळतात. तर आता इथे बघूया, इथे या साईडला मासे आता आलेले उतरले असतील काय बघूया, तर जवळ जाऊन बघूया.
चला तर बोंबील पण तिकडे मस्त की आता फ्रेश उतरलेले आहेत ह्या बोटीमधून. तर बोंबील बघून विचार आपण कसे आहेत. काही इकडे बोंबील आलेले आहेत.
100 ना वाटा. मोठं कर, मोठं कर, कमी पण दे, कमी दे म्हणा, पण 100चाच दे. मावशी मी के बोललो म्हणा, तू पका मोठा
कसं आहे वाटा? 100ला. तर मित्रांनो 100चे वाटे आहेत, काकीने बोलवले का, तर दोन वाटे आपल्याला दिसत आहेत, मस्त आहे, फ्रेश आहे.
मोठं दे ना.
तर इथून पण आता स्टोअरमधून मच्छी काढली जाते आणि इथं सगळे आपल्याला जास्त करून मांदेली दिसते त्याच्यामध्ये. आणि ते बघा दादा बघा आता स्टोअरमधून तिकडनं काढतात आतून, तर इथे उतरवते आणि मग ही तिकडे जाऊन ट्रकमध्ये उतरवली जाणार आहे.
भरलेले बघ, आहेत भरलेले बघ, आहेत.
जबरदस्त मोठी आहे खेकडी. कशी आहे खेकडी मोठी आली?
ये 1000 रुपये बाबा.
हां, 1000चे
तुम्ही सांगा ते 500 रुपये आहेत.
आणि छोटे ते 500.
तू सांग मग तुला किती पाहिजे मी देईन. तुझा भाव सांग. मी 1000 रुपये बोललो, तू सांग,
तर मित्र आता इकडे खेकडी दिसत आहेत ते 1000 रुपयाची पाटी आहे आणि ही आहे 500 रुपये, मोठी आहे.
तुला पटलं तर बोल.
येस. चला तर मित्रांनो आपण आता इथून निघूया आणि फारशी काय मच्छी पाहायला मिळाली नाही आहे. तर मला घ्यायची होती ती पण नाही मिळत. कोलबीच आहे आणि कोलबी पण 400 रुपये किलोप्रमाणे आहे. आणि बोंबील बघवतो पण बोंबील पण फारसे नाही आहेत. तर मी जाता जाता बघीन एक पर एक राऊंड त्या साईडला कोपऱ्यात मारतो आहे आणि तिथे आपला मिळाली फिश, तर आपण एकदा घेऊन निघूया, कारण आपला परत निघायचं आहे भाऊच्या धक्क्यावरती. तर आता मित्रांनो 7 वाजलेत आणि आता आपण इथून निघतो. फारशी काय मच्छी बघायला नाही मिळाले आणि मी आता फक्त बोंबीलच घेतलेत. तर मला वेगळा फिश ट्राय करायचा होता, चप्पल फिश, पण तोही नाही इथे भेटला. पॉपलेट पण घेणार होतो, पॉपलेट पण आता मार्केटमध्ये सध्या नाही आहेत. तर इथे सहसा गर्दी सकाळी जास्त असते, दुपारच्या वेळेला कमी असते. तर या दादांनी पण इथे फिश घेतलेली आहे. दादा तुम्ही फिश घेतली? कुठली घेतली?
बांगडा आणि सुरमई.
सुरमई. अच्छा, कशी पडली? व्यवस्थित मस्त.
मस्त,
आणि कसली मार्केट कसं असतं इथलं, म्हणजे फ्रेश वगैरे असतं एकदम?
चांगले. रस तो घर में जाने के बाद मालूम पड़ेगा.
<laughs> नाही पण मला वाटतं फ्रेश आहे, ते बहुत अच्छा रहता है. हो.
दिखता तो एकदम फ्रेश है.
तर मित्रांनो चप्पल फिश होती, एक होती पण ती गेली आणि दुसरी मग मार्केटमध्ये कोणाकडे चप्पल फिश नाही आहे. बाकी ते नारबा आणि मुंगूस वगैरे आहे, तर हलवा आहे, सुरमई पण होती, पण मला सुरमई नाही खायची आहे, मला ती वेगळी फिश ट्राय करायची होती, पण आता नाही भेटली. तर फक्त बोंबील घेतले, त्या फ्रेश मिळाले म्हणून ते घेतलेत मी. तर आता निघूया. हा छोटासा व्हिडिओ होता जो करंजेवाडी चा fish market आहे, जे आता नवीन झालं. आणि हे मोठं बंदर आहे इथे, म्हणजे ॲक्च्युली हे मोठं आहे, इथे वेगळी आणि तिकडे त्या साईडला परत वेगळं काहीतरी बंदर आहे. तर असं चालू आहे हा प्रोजेक्ट चालू आहे अजून. तर मुंबईतलं म्हणजे इथलं मोठं एकदम भाऊच्या धक्क्यापेक्षा मला वाटतं हे मोठं बंदर होईल इन फ्युचर. तर चांगलं आणि खरं फ्रेश मिळत आहे तुम्हाला, बोटीवर डायरेक्ट येते आणि डायरेक्ट तिथल्या इथे तुम्हाला ती विकली जाते.
तर ठीक आहे मित्रांनो, तुम्ही पण जर वाटलं तुम्हाला इकडे तुम्ही मुंबईवर येऊ शकता जर तुम्हाला मच्छी फ्रेश खायची असेल तर. तसंच बघायला गेलं तर खर्चही तसा आहे इथून, म्हणजे तुम्ही आता गाडीने येत असाल तर तुम्हाला 200 रुपये गाडीचे द्यावे लागतात, यायचे जायचे 400 रुपये होतात मोरा जेट्टीपर्यंत. आणि मोरा जेट्टीवर तुम्हाला इथून बाय 20 मिनटावरती आहे karanja jetti. तरी काय दुसरा मार्ग आहे तर तुम्ही गाडी भाऊच्या धक्क्याला तुमची ठेवायची, तुमची 80 रुपयाचं तिकीट काढायचं. इथून तुम्हाला 2 रिक्षा काय लागतील मोरा जेट्टीवरून, एक उरण नाकापर्यंत आहे 30 रुपये होतात. मग तिकडनं पण दुसरी रिक्षा करायची, ती करंजा जेट्टीपर्यंत येते, ती डायरेक्ट तुम्हाला इथे सोडणार. तर अशा 360 रुपये तुमचा तो होईल, म्हणजे 80 रुपये आणि 60 रुपये 140 रुपये प्लस जायच्या बरोबर रिटर्न पकडा 140 140 280 रुपये असे तुमचे खर्च होतो. तर तुम्हाला वाटलं तर का मला मी व्लॉगसाठी मी ते आलेलो आहे, खर्च तर होणारच आहे, आपला जर करायचा व्हिडिओ तर आपल्याला ती मेहनत करायच लागते, म्हणून मी त्याला हा वेगळा व्हिडिओ तुमच्यासाठी आणण्यासाठी प्रयत्न करत होतो. तर मित्रांनो छोटासा व्हिडिओ होता, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन काहीतरी घेऊन. आणि परत एकदा मी करंजा जेट्टीला फेरी मारणारच आहे, कारण खरं मला ते बघायचं आहे मोठं मार्केट आणि मोठे मोठे फिश. चला तर मित्रांनो भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तर बाय बाय बाय.